मंत्रालयाच्या माध्यमातून एम टू एम फेरी, ज्याच्यामुळे आज कोकण आणि मुंबईचं अंतर सागरी मार्गातून जवळ येणार आहे.
पाठी मोबाईल.
म्हणजे आपण माझगाव टू रत्नागिरी तीन तास, माझगाव टू विजयदुर्ग सिंधुदुर्गमध्ये साडेचार तास अशा पद्धतीचा प्रवास हा येणाऱ्या काही दिवसातच आपण सुरू करणार आहोत.
बूम सर, बूम वरती या. हात हात पाठी या ना, पाठी या ना, घे लेवल ना घे.
त्याच्यामुळे एक स्टॉप आपल्या रत्नागिरीला उपलब्ध असेल, त्याच्यामुळे तीन तासामध्ये आपण मुंबईवरून येऊ शकू आणि पुढचा स्टॉप विजयदुर्गला असेल. दीडशे गाड्या आणि पाचशे पॅसेंजर अशा पद्धतीची एम टू एम फेरी हे आपण आज लवकरच सुरू करणार आहोत. किती तिकीट दर असणार, दुसरं काय डिटेल लवकरच त्याच्याबद्दल पत्रकार परिषद घेऊन आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या अध्यक्षतेखाली त्या गोष्टी जाहीर करू.
रत्नागिरी शहरात आपण स्टॉप करणार आहात का? आता तो आपण जयगडमध्ये करता करायचं म्हणेल.
बघा, आता ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्यानुसार आम्ही जे जवळचा स्टॉप आहे तिथे आम्ही तयारी करतो आहे.
सर, बूम वरती या ना, बूम दिसत ना अजिबात.
पण आपल्या रत्नागिरीचे टर्मिनल त्याच्यासाठी दोनशे चौदा कोटीची तरतूद आणि खर्च करण्याची तयारी आमची आहे. टेंडर प्रोसेसमध्ये काम आहे. लवकरच तेही टर्मिनल तयार झाल्यानंतर रत्नागिरीमध्ये, म्हणजे माझा माझा प्रयत्न आहे की पुढच्याच वर्षी रत्नागिरीमध्ये पण ती फेरी थांबेल अशा पद्धतीची आमची तयारी आहे.
रत्नागिरी शहरात म्हणजे भगवती बंदरला सर आपण सर्व.
साहेब अ, तट
हो, भगवती बंदरामध्येच तिथे लोकांना गैरसोय कमी होईल आणि उतरल्या उतरल्या गाडीमधून आपल्या घरापर्यंत पोहोचू शकतील अशा पद्धतीची सोय करणार आहे.
साहेब, रोहित पवार भाजपमध्ये येणार असा गौप्यस्फोट सुनील तटकरे यांनी केलेला पाहायला मिळतोय.
नाही, पण त्याच्यामध्ये आश्चर्य काय आहे, ते दोन हजार एकोणीसलाच येणार होते, दोन हजार एकोणीसलाच येणार होते. ते कुठल्या कुठल्या भाजपच्या नेत्यांना कधी कधी भेटतात हे आता आम्ही बोलायला लागलो ना तर त्यांना तोंड वाचवायला जागा राहणार नाही. ते मनाने भाजपचे आहे, फक्त शरीराने शरद पवार साहेबांबरोबर आहेत.